गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. TET संच मान्यतेसह अन्य प्रलंबित मागण्यांच्या सोडवणुकीकडे राज्य शासनाचे दुर्लक्ष होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने 5 डिसेंबर 2025 रोजी शाळा बंद आंदोलन व जिल्ह्यात मोर्चे आयोजित केले जाणार आहेत. राज्यातील 35 पेक्षा अधिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना 5 डिसेंबरच्या या शाळा बंद आंदोलनात सहभागी होत आहेत. शाळा बंद आंदोलनाला राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना तथा राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समिती महाराष्ट्रने पाठिंबा जाहीर केला असल्याची माहिती मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अशोकराव दगडे आणि समन्वय समितीचे निमंत्रक विश्वासराव काटकर यांनी दिली आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या मागण्यांना अनुलक्षून 5 डिसेंबर रोजी राज्यात होणाऱ्या शाळा बंद आंदोलनात आणि प्रत्येक जिल्ह्यात निघणाऱ्या मोर्चात राज्यातील शिक्षकांनी सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. TET संबंधाने RTE act section 23(2) मध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने 11 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्र सरकारकडे विनंती केली आहे. त्यास अनुसरून राज्य शासनाने केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याबाबतचे पत्र माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय शालेय शिक्षण मंत्री, माननीय शालेय शिक्षण राज्यमंत्री, राज्यातील सर्व खासदारांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने पाठविले आहे. तसेच सन्माननीय खासदार महोदयांच्या भेटी घेऊन त्यांच्यामार्फत TET प्रश्नी न्याय मिळावा यासाठी शिक्षक समितीने अभियान राबविले आहे. शिक्षक संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा शासन निर्णय माननीय उच्च न्यायालयाने वैध ठरविला. संच मान्यतेच्या शासन निर्णयाची 5 डिसेंबर पूर्वी राज्यात अंमलबजावणी केली जाणार असल्याने राज्यातील शेकडो प्राथमिक शाळांतील इयत्ता 6वी ते 8वीच्या वर्गांना एकही शिक्षक राहणार नाही अशी भयानक परिस्थिती निर्माण होत आहे. संच मान्यतेच्या शासन निर्णयाला अनुसरून अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याचे आदेश राज्याच्या शिक्षण संचालनालयाने दिले आहे. सदर आदेशात अनेक त्रुटी असून या आदेशाच्या आधारे होणाऱ्या समायोजनामुळे राज्यातील अनेक शाळा शिक्षकांविना राहणार असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे प्रचंड नुकसान होणार असल्याचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने म्हटले आहे. या संबंधाने संच मान्यतेच्या धोरणात आवश्यक बदल करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्य शासनाकडे केली आहे.
राज्यातील कर्मचारी, शिक्षक आणि अन्य शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या मागण्यांच्या संबंधाने राज्य शासन कोणताही सकारात्मक निर्णय घेत नाही. शासनाने वेळोवेळी आश्वस्त करूनही आजपर्यंत अनेक मागण्यांकडे दुर्लक्ष केले आहे. याविरोधात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात दिनांक 9 डिसेंबरपासून 19 डिसेंबरपर्यंत दररोज साखळी उपोषण केले जाणार असल्याचे राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीचे निमंत्रक विश्वासराव काटकर आणि मध्यवर्ती सरकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अशोकराव दगडे यांनी कळविले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती या आंदोलनात 10 डिसेंबर रोजी सहभागी होत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बारामती तालुका नूतन कार्यकारिणीची निवड दिनांक 15 नोव्हेंबर रोजी करण्यात आली. सभेचे मार्गदर्शक म्हणून राज्य कोषाध्यक्ष नंदकुमार होळकर व निरीक्षक म्हणून जिल्हाध्यक्ष सुनील वाघ उपस्थित होते. यावेळी तालुका नेतेपदी आबासाहेब जगताप, तालुका अध्यक्ष म्हणून बापूराव जाधव, सरचिटणीस रमेश कवितके, मार्गदर्शक सुनील शिंदे, कार्याध्यक्ष मंजित कोंडे देशमुख, कोषाध्यक्ष रवींद्र भिसे, उपाध्यक्ष विलास माळशिकारे, तालुका संपर्क प्रमुख मनोज दीक्षित, प्रसिद्धी प्रमुख संजय जाधव, कार्यालयीन चिटणीस रवींद्र राणे यांची निवड करण्यात आली. तसेच जिल्हा कार्यकारिणीत संपर्क प्रमुखपदी सचिन हिलाळ, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पोपटराव गाडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य विनायक वाघमारे यांची जिल्हा पदाधिकारी म्हणून निवड करण्यात आली. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.